राज्यपाल या नात्याने या विधानमंडळाच्या संयुक्त सत्रांपुढे भाषण करण्याचा हा माझा पहिलाच प्रसंग आहे. या अधिवेशन प्रसंगी आपणा सर्वांचे स्वागत करताना मला अत्यंत आनंद होत आहे. पॅरा. माझ्या अगोदरच्या राज्यपालांनी अशी संयुक्त सत्रांपुढे मागील वर्षी केल्यानंतर भाषण सॉरी मागील वर्षी भाषण केल्यानंतरच्या काळात आपला देश अत्यंत बिकट अवस्थेतून गेला आहे. आपले लोकप्रिय नेते श्री जवाहरलालजी दिनांक 27 मे 1964 रोजी एकाएकी निधन पावले. त्यांच्या निधनाने आपल्या देशाच्या इतिहासातील एक युग समाप्त झाले. जवाहरलालजी आपणासाठी एक वैभवशाली वारसा ठेवून गेले आणि तो जतन करणे हे आपले महान कर्तव्य होय. लोकशाही व समाजशाही नाही, समाजवादी पाहिजे तिथे, समाजवादी स्वरूपाची समाजरचना उभारण्याचे स्वप्न त्यांनी सदैव आपल्या उराशी बाळगले होते आणि ते साकार करण्याच्या कामी आपण प्रयत्नशील राहणे हीच त्यांच्या स्मृतीस वाहिलेली सुयोग्य श्रद्धांजली होय. पॅरा. गतवर्षी चीनने आपला पहिला अणुबॉम्ब स्फोट केला. आपला देश अणुबॉम्बची निर्मिती करण्यास सर्व स्थैर्य समर्थ असून देखील अशा प्रकारे अणुबॉम्ब तयार करण्याची व देशाची इच्छा नाही असे मत आपल्या पंतप्रधानांनी व्यक्त केले आहे आणि ते योग्यच आहे. सर्वसाधारण निशस्त्रीकरणावर व विशेषतः अण्वस्त्रांच्या निशस्त्रीकरणावर आमचा दृढ विश्वास आहे. पॅरा. तथापि या बाबतीत आपण आत्मसंतुष्ट आणि बेसावध राहता कामा नये. राष्ट्र संरक्षणासाठी सर्वसाधारणपणे सज्ज राहण्याच्या दृष्टीने जे प्रयत्न चालू आहे त्यात माझे सरकार प्रयत्नांची पराकाष्ठा करून आपला योग्य तो वाटा उचलीत आहे. संरक्षण दलात भरती करण्याच्या कामी व राष्ट्रीय संरक्षण निधीची वाढ करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सातत्याने हातभार लावला आहे. संरक्षण मंत्रालयाच्या वतीने शासनाने शास्त्रज्ञांचे कारखाने उभारण्याचे जे काम हाती घेतलेले आहे त्यात मागील वर्षात योजल्याहून अधिक प्रगती करण्यात आली. वरणगाव येथील दारुगोळ्याच्या कारखान्यात उत्पादनाचे काम सुरू झाले असून नाशिकजवळील ओझर या ठिकाणी विमान कारखान्याच्या बांधकामातील व नागपूरजवळील अंबाझरी दारुगोळा कारखान्याच्या उभारणीच्या कामातील प्रगती समाधानकारकपणे चालू आहे. पॅरा. दुसऱ्या एका निकडीच्या प्रश्नाचा विचार करता मागील वर्षात या राज्यातील अन्नधान्याच्या पुरवठ्याची परिस्थिती ही शासनाच्या चिंतेचा विषय झाली होती. अन्नधान्याच्या बाबतीत महाराष्ट्र हे एक तुटीचे राज्य आहे. राजधानीचे प्रमुख शहर मुंबई आणि नागपूर, पुणे व सोलापूर यांसारखी इतर मोठी शहरे व औद्योगिक केंद्रे यांच्या बाबतीत तर ही समस्या अधिकच बिकट स्वरूपाची असते.